इथून रोड आहे पुढे जायचं. वारं काय जबरदस्त सुटले. तर नमस्कार मित्रांनो, जसं की आपण आता तोरणा किल्ल्याची चढाई करायला लागलोय आणि विषय कसा आहे, आपण आता सध्या निम्म्या वाटेमध्ये आलो आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत आहेत आपल्यासाठी एक दोन स्पेशल गेस्ट आहेत, जे की आहेत निंबाळकर घराण्याचे वंशज आणि घोरपडे घराण्याचे वंशज. तर थोडंसं आपण त्यांच्याबद्दल जाणून घेऊया.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी तेजराज अरविंद राजे निंबाळकर, फलटण, श्रीमंत छत्रपती महाराणी सईबाई यांच्या घराण्यातील वंशज.
नमस्ते, जय श्रीराम, जय हनुमान. मी राजे घोरपडे घराण्याचा वंशज शंतनुराजे शरदराव घोरपडे सरकार. नमस्ते.
तर साहेब, मगाशी आपण थोडीशी आपली चर्चा झाली होती की ह्या किल्ल्याच्या इतिहासाबद्दल थोडंसं आम्हाला, मला किंवा आपल्या प्रेक्षकांना थोडीशी माहिती जर तुमच्याकडून ऐकली तर खूप चांगलं होईल.
हां, ज्यावेळेस छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची शपथ किल्ले रायरेश्वरावर घेतली, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी गड किल्ले आपल्या ताब्यात घ्यायला सुरुवात केली. त्यामधील हा पहिला किल्ला आहे जो त्यांनी आपल्या हिंदवी स्वराज्यामध्ये आणला. अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी हा किल्ला त्यांनी सर केला व जिंकला. ह्या किल्ल्याचा किल्लेदार होता इनायत खान, त्याचा पराभूत करून त्याला मारून हा किल्ला जिंकण्यात आला. तर हा किल्ल्याला हिंदू आपल्या संस्कृतीनुसार आपण बोलतो का, एखादा कार्यक्रम असेल, एखादं शुभ कार्य असेल तर तोरण बांधतो आपण दरवाजाला, तसं छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी ह्या किल्ल्याला पहिलं तोरण बांधलं असा या पोवाड्यामध्ये उल्लेख केला.
तर महाराजांनी जिंकलेला हा तोरणागड हा म्हणजे स्वराज्यातील पहिला किल्ला होता आणि इथूनच महाराजांनी सगळे किल्ले जिंकायला सुरुवात केली. म्हणजे तोरणागड या किल्ल्याचं नाव असं पडलं कारण महाराजांनी ज्या प्रकारे हा किल्ला पहिल्यांदा काबीज केला होता त्यामुळं महाराजांनी हा किल्ला जिंकून स्वराज्याचं तोरण बांधलं होतं. यासाठी आपण कुठे बी आपल्या घरातले सण वगैरे असतील तर आपण तोरण बांधतोय बघा. तर सुरुवात इथून झाली, त्यामुळे ह्या किल्ल्याला तोरणागड असं नाव पडले. आपणही कुठल्या सण उत्सव असेल तर तोरण लावून त्याची सुरुवात करतोय. तर मित्रांनो, विषय कसा आहे, आता निम्म्या जागेत आलोय आपण, निम्म्या वाटेत आलोय आणि हे जे खाली दिसतंय की नाही तुम्हाला, हे जे आहे की नाही, हे पूर्ण खडकवासला आहे. म्हणजे हे खडकवासल्याचं पाणी आहे, हा तलाव आहे पूर्ण डॅम, आणि ह्या डॅमचं पाणी संपूर्ण सगळ्या पुण्याला जाते.
तर विषय कसा आहे, आता इथं जुन्या काळातल्या पायऱ्यासुद्धा कोरलेल्या आहेत, कारण पावसाळ्यात वगैरे वाट खूप निसरडी होत्या. तर मगाशी तुम्ही बोलल्याप्रमाणे वाघनक्याबद्दल काय बोलत होता तुम्ही?
हां, आता वाघनख हे पूर्वी पारंपासून वापरलं जाणारं एक ही आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी वाघनखाचा जगात सगळ्यात मोठा पराक्रम केला, जो की अफजल खानाचा वध करण्यामध्ये. पण पूर्वी वाघनख हे किल्ला चढायला वापरलं जायचं, कारण की वाघनखाने म्हणजे ग्रीप चांगली भेटली जायची की किल्ल्या दगडांमध्ये वगैरे, म्हणजे पूर्णपणे असं चढता यायचा किल्ला वगैरे प्रॉपरली पावसाळ्यामध्ये देखील.
म्हणजे हा वाघनक्याचा हा आणखी एक वापर होता.
हा खरा एक उपयोग होता, म्हणजे वाघनख्याचा उपयोग तोच होता. आणि दुसरा एक वाघनख्याचा उपयोग बोलायला गेलं तर शत्रूचा चेहरा वरबडण्यासाठी वाघनख वापरलं जायचं. हे गुप्त शस्त्र म्हणून हातामध्ये ठेवलं जायचं की जे दिसून येत नव्हतं, की अंगठी दोन अंगठ्यांसारखं ते दिसायचं. आणि त्या त्या म्हणजे सोन्याच्या अंगठ्या कधी बनवल्या जायचं आणि त्यामध्ये आत वाघनख लपवलं जायचं. आणि ते शत्रू पुढून आला अचानक तर त्याच्यावर हमला करता यावा म्हणून ते वाघनख होतं, त्या चेहऱ्यावर डायरेक्ट वार करता यावा, त्यासाठी त्याचा एक उपयोग केला जायचा.
आणि आणि हे ज्या आपण ज्या पायऱ्या चढतोय, मग निसरड्या जर पायऱ्या असतील तर त्याचा म्हणजे ते कसं काय त्याच्यावर उपाय करत होते?
आता बघा, त्या काळामध्ये काय असे शूज वगैरे नव्हते, स्पोर्ट शूज वगैरे मावळ्यांकडे वगैरे.
हां हां
तेव्हा काय कोल्हापुरी चप्पल होती, म्हणजे चमड्याचे जे काही शूज असेल, म्हणजे मोजडे असेल किंवा एका प्रकारे कोल्हापुरी चप्पल असेल, तर त्याखाली घोड्याची नाळ लावली जायची.
हां बरोबर.
घोड्याची नाळेला ग्रीप असायची, लोखंडी असायची ना ते, त्याखाली अशी बारकी खिळ्यासारखे हे केले जायचे, जेणेकरून बाबा तुम्हाला डोंगरातून दरीतून चालता यावं व्यवस्थित प्रॉपरली. म्हणजे तुम्ही पावसाळ्यात सुद्धा तुम्हाला व्यवस्थित गड किल्ले चढता यावे, तुमचा पाय वगैरे घसरू नाही म्हणून वाघनख आणि ते कोल्हापुरी चप्पल ते घोड्याचे नाळ लावले जायचे, त्याने प्रॉपरली ग्रीप बसून गड किल्ले चढता यायचे मावळ्यांना.
ओके. आणखी एक गोष्ट म्हणजे तोरणागड हे जरी नाव असलं तरी शिवाजी महाराजांनी ह्याला प्रचंड गड असं सुद्धा संबोधलेलं आहे, कारण ह्याचा आवाका इतका मोठा आणि इतका प्रचंड आहे ना, तुम्ही बघू शकताय. इथं तुम्हाला दिसतंय काय माहीत नाही, पण ते किती लहान दिसत आहेत जे समोर थांबलेत ते. आणि व्ह्यू तर एकदम काय सांगू, जबरदस्त.
खूप अवघड ट्रेक आहे. हा, नाव का तुमचं?
हा, 8 वाजताच आले ना. सकुबाई ढेबे.
हा, हे काय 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 ठेवलायचं नाव हे?
हे काकडी, लिंबू सरबत, ताक, परत ते पेरू, चहा, बिस्किट, मॅगी.
हा ना, म्हणजे ते किल्ल्यावर कोण पण आलं तर का नाही सगळी सोय केलायसा म्हणा.
हा, आहे ना.
मग एवढं सगळं खायला कसं काय घेऊन येत असावं हे?
डोक्यावर आणले बाळा.
डोक्यावर वय किती आहे तुमचं मग?
हा, वय माझं 42.
हा, तर किल्ल्यावर येताना का नाही हे काकू दिसल्या का नाही माझं नाव सांगा आणि काकूसने एक 10-10 20-20 रुपये एक्स्ट्रा द्या आणि काय पैसे इथं मटेरियल मिळते. काकू लई कष्ट करतात.
पण एवढं मोकळं चालायचं, एवढं आम्हाला धाप भरत्यात, तुम्ही कसं काय आणताय सर एवढं?
आता काय करणार, पोटासाठी काहीतरी कमवायच लागेल ना.
होय बरोबर आहे की, कष्ट करलायसा काकू.
नाही नाही, खरोखर भारी काम आहे.
हा.
आणि एक विषय म्हणजे जुन्या पुराण्या काळात जे सोनं असायचं ते सोनं गडावर असे पुरून ठेवायचे दाबून. आणि जेव्हा महाराजांनी हा गड जिंकला ना तेव्हा महाराजांना ते सोनं सापडलं. म्हणजे इथं डागडुजी करताना, म्हणजे इथं पुनर्बांधणी करताना उत्खननात ते सोनं सापडलं, तेव्हा ते महाराजांनी सोन्याचा उपयोग रायगडावर आणि इतर गडावर त्याच्या खर्चासाठी ते केला होता. ट्रेक बघा फक्त, हा उंची बघा नुसती ह्या ट्रेकची, खतरनाक आहे एकदम. अशा लहान मुलगी आहे ती, पाण्याच्या बाटल्या इथं वरती घेऊन येते विकण्यासाठी.
केवढं अवघड काम आहे होय.
आपल्याला मोकळं चालायचं होत नाही.
आम्हाला तर आता रिकाम चालत होईना.
<laughs> आणि पाण्याची बाटल्या घेऊन वरती आल्या, ती पण मुलगी आहे 8-10 वर्षाची.
मला वाटतं सातवी आठवीला असेल ती, सातवी आठवीला असेल ती मुलगी पाव.
होय.
घेऊ.
आणि आता फायनली आपण एंट्रन्सला आलो आहोत, मुख्य प्रवेशद्वारापाशी. हा आहे torna killa आणि उंची इथून पाहू शकताय किती उंच आहे. तर आपले छत्रपती शिवाजी महाराज ना महादेवाची पूजा करायची, शंकर आणि पार्वती, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक गडावर महादेवाचं मंदिर हे मिळणारच. तर आम्ही चाललोय आता परत रिटर्न आणि भरपूर गड फिरून झालेला आहे. तर आम्ही पूर्ण काही शूट केलं नाही, ठराविक ठिकाणी केले. आणि विषय म्हणजे काय, कारण गडाबद्दल ऑलरेडी यूट्यूबवर भरपूर माहिती आहे, त्यामुळं ते काय सगळं कवर केलं नाही. आणि आता चाललोय आम्ही.